गेल्या 2 महिन्यातच 750 पेक्षा जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या झाल्या. दिवसाला 7 ते 8 आत्महत्या दुर्दैव असं की शेतकरी त्या ठिकाणी करत आहे. तुम्ही बोलत असताना मोठ्या मोठे भाषणं करता, तुम्ही सत्तेत आहात, आम्ही हे करू, आम्ही ते करू, कर्जमाफी करू, पण त्या बाबतीत तुम्ही कुठंच काय करत नाही. काल आमच्या सगळ्यांची अपेक्षा काय होती? मुख्यमंत्री साहेबांनी लोणीकरांना उभं करायला पाहिजे होतं आणि म्हणायला पाहिजे होतं, शेतकऱ्याच्या बाबतीत अतिशय खालच्या लेवलला जाऊन तू बोललायस, जाहीर माफी शेतकऱ्यांच्या वतीने या अधिवेशनामध्ये तू माग, असं मुख्यमंत्री साहेब बोलू शकले असते. पण तसं लोणीकरांचे कान धरल्यापेक्षा विरोधक म्हणत होते की शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचे शब्द हे वापरले म्हणून त्या ठिकाणी जे नाना पटोले लढा लढत होते, नाहीतर ते मुद्दा मांडत होते आणि लोणीकर आणि कोकाटे यांनी माफी मागितली पाहिजे अशी भूमिका मांडत होते, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी कारवाई लोणीकरांवर करण्याऐवजी कारवाई केली पटोलेंवर. मग कुठंतरी याच्यामध्ये असंच दिसतंय की कुणी कितीही खालच्या लेवलला जाऊन शेतकरी, कष्टकरी, युवांबद्दल बोललं तरी चालेल, पण आम्ही आमच्या आमदारांच्या पाठीशी, आमच्या नेत्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहू, किती खालच्या लेवलला ते गेले तरी चालेल, अशी भूमिका कुठंतरी या मंत्री महोदयांनी आणि या सरकारने घेतल्याची आपल्या सगळ्यांना बघायला मिळत आहे.